भारतीय जनता पार्टीच्या रायगाव तालुकाध्यक्षपदी सौ छायाताई पिंपरे यांची निवड. भारतीय जनता पक्षाच्या रायगाव तालुका अध्यक्षपदी निवडीसाठी दिनांक वीस एप्रिल रोजी शहरातील भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार व संघटनात्मक बांधणी लक्षात घेऊन तालुक्यात पहिल्यांदा या तालुकाध्यक्ष पदावर महिलेची निवड म्हणून करण्यात आली. सौ छायाताई पिंपरे यांची निवड एकमताने झाली असून त्या तालुक्यातील पहिल्या महिला अध्यक्ष ठरल्या आहे. त्यांच्या या निवडीमुळे तालुक्यातील महिला नेतृत्वाला नवे बळ मिळाले असून महिला कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. रायगाव येथील भाजप कार्यालयात नवनियुक्त तालुकाध्यक्ष पदाच्या निवडीसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले होते. आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोकराव उईके व माजी जिल्हाध्यक्ष राजूभाऊ डांगे यांच्या उपस्थितीत ही निवड संपन्न झाली. तालुकाध्यक्ष पदासाठी डॉक्टर कुणाल भोयर, गणेश देशमुख, छायाताई पिंपरे यांची नावे आघाडीवर होती. यावेळी सर्वानुमते छायाताई पिंपरे यांचे नाव तालुकाध्यक्ष पदासाठी जाहीर करण्यात आले. छायाताई पिंपरे यांचा सामाजिक व राजकीय क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव आणि कार्य पाहता त्यांना ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावेळी मावळते तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले, डॉक्टर कुणाल भोयर, प्रशांत तायडे, गणेश देशमुख, गोपाल मशरू, संदीप तेलंगे, बबन भोंगारे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर छायाताई पिंपरे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानत पक्ष संघटना बळकट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचविणे आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर सक्रियपणे आवाज उठवणे हेच माझे मुख्य ध्येय राहील, असे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. भाजपच्या माजी जिल्हाध्यक्षांसह सर्व कार्यकर्त्यांनी छायाताई पिंपरे यांचे अभिनंदन करत आगामी काळात त्यांच्याकडून उत्कृष्ट नेतृत्वाची अपेक्षा व्यक्त केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.